आता मी खाऊन घेतो. आणि ते आमचा पाठी बाबू झोपलाय आणि मी काय चुकीचं पकडलंय का फोन? आता तू कसं पकडणार?
तुम्हाला काय माहिती?
शौकर
हम्म?
आवरून घेते ना.
हो, आवरून घ्यायचं चाललंय सगळं. गाईस, आज तर काय दिवस.
गुड मॉर्निंग गाईज, आज व्लॉग मी चालू करते आहे. प्रथमेशला बरं नाही आहे, झोपला आहे वरती. बाबू इथे झोपला आहे. प्रथमेश आणि प्रथमेशचा मुलगा इथे झोपला आहे. सासू गेले ॲक्च्युली, आता जस्ट आंघोळीला गेले आहे. मालिशवाली जस्ट येणार आहे. सो आज मी व्लॉग चालू करणार आहे. तर मला काय एवढं असं बोलता तर येत नाही सर, मी ट्राय करते आहे की कसं बोलायचं, अशा काही शिकून घेते आहे. मी असं बोलायला गेलं तर खूप काय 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 बोलू शकते, पण थोडं फर्स्ट टाईम असं कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं, काय बोलायचं, थोडंसं भीती वाटते. तर हा बोला की तू व्लॉग चालू कर, तर म्हणून बोल झोपण्याच्या आधीच मला बोलून गेला की तू व्लॉग चालू करायचा आहे, म्हणून मी हा व्लॉग चालू केला आहे. मग ॲक्च्युली काय बोलायचं काय ॲक्च्युली नाही समजत, पण आपलेच आपलेच घरातली आहेत माणसं, पण आमच्या घरातलीच आहेत, तर म्हणून बोलले की आता बघूया आपण काय बोलायचं. अजून नाश्ता नाही झाला आहे, नाश्ता बनवायचा आहे. आज नाश्त्याला मी टोस्ट सँडविच बनवत आहे, जस्ट अजून बनवला नाही आहे, बनवायचा आहे. जस्ट मालिशवाली येणार आहे म्हणून मी थोडी थांबली आहे. बाबूची आंघोळ झाली की मग मी आरामात खाईन. मग त्याला काय म्हणतो? दालिया.
दालिया.
सॉरी, मी बनवला <laughs> दालिया मी बनवलाय, पनीरची भाजी ह्यांनी बनवली आहे. बघा,
मी जेवायला चालू पण केलं आहे.
आज मी चालू केलंय. मी काय चुकीचं चालू केलंय नाही ना व्हिडिओ.
नाही,
आणि ते काय आहे, ही भेंडीची भाजी आहे सकाळची ॲक्च्युली. आता मी खाऊन घेतो. आणि ते आमचा पाठी बाबू झोपलाय आणि मी काय चुकीचं पकडलंय का फोन? आता तू कसं पकडणार?
तुम्हाला काय माहिती?
शौकर.
तर गाईस, जेवून घेतो. दुपारचा ब्लॉग हिने अर्धा केला होता थोडासा, पण त्यानंतर ब्लॉग नाही बनवला होता, थोडं काम होतं, बाहेर गेलो होतो.
हम्म असं आहे.
तर आता हे बघा, इथे पनीरची भाजी आहे आणि दाली आहे आणि हे आहे भेंड्याची भाजी आहे.
असं आहे. हम्म.
जेवून घेतो आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. मग थोड्या नंतर भेटूया पुढच्या ब्लॉग.
हम्म.
गाईस, जेवण वगैरे तर झालेलं आहे माझं आणि आता ब्लॉग स्टार्ट शेवटचा एंड करायचा बाकी होता. बोलो तुम्हाला दाखवून घ्या. बघा, बाबू इथे फिरवतो आजीला घेऊन. थोडी आजीची, बाबूची आजीची पण तब्येत ठीक नाही आहे, तिची पण तब्येत ठीक नाही, त्यामुळे ती स्वेटर वगैरे घालून बसली. थंडी वाजते तिला आणि बाबू ऐकत नाही, राहत नाही वरती जास्त करून. प्रयत्न करतो की कसं वॉक करून चालायचं आणि चालून फिरायचं असं बघाय बघायचा प्रयत्न करतोय.
आणि ते सोनल आवडते तिचं बघ. हम्म?
आवरून घेते ना.
हो, आवरून घ्यायचं चाललंय सगळं. गाईज, आज तर काय दिवस तसाच गेला. आज तर मी घरी होतो, मला थोडी तब्येत बरी नव्हती, थोडंसं लूज मोशन टाईप आणि पोटात वगैरे खूप गुडगुडत होतं, त्यामुळे सकाळी मी नाही गेलो. सकाळी जरा तसं प्रॉब्लेम होतो, मग कोरा चाय वगैरे घेतल्यानंतर जरा कमी झालं, त्यामुळे इतकं काही फरक नाही पडला ना आता. त्यामुळे इतकं सकाळी मला त्रास नाही झाला, बट तरी पण थोडा होता सकाळी. म्हणलं सकाळी परत ऑफिसमध्ये जाण्यापेक्षा आपण घरीच राहिलेलं बरं, कारण की मग ऑफिसमध्ये मग होत नाही मग ते सगळं पॉसिबल. आणि बघा आजी आणि बाबू फिरतात बघ कसे, दोघांचं फिरणं चाललंय. बाबू पण शांत पण राहील, मग मग आरामात शांत राहतो, मग त्याला कशाची गरज नाही, काय नाही, काहीच प्रॉब्लेम नाही होत, काय नाही होत, काहीच नाही होत, व्यवस्थित सगळं करून घ्या व्यवस्थित. आजीने असं फिरवत राहायचं घेऊन. काय ढेकर देतोय.
एकच येतो माझं. मग मी हालचाल करेन तो फक्त फक्त पंखा बघून.
मम्मी जस्ट आताच वरून खाली आली, झोपली होती जरा वरती, तर ती आता जस्ट खाली आली. मी तिला तेच करत होतो, तिला तो रडायला लागला, तर मम्मी आली खाली, तर तिने बघितलं तर घेतलं, तर कमी झाला रडायचा, थांबला. बाबा हे जयांश. आणि तर काही आजचा ब्लॉग सकाळी स्टार्ट केला आहे सोनलने, आणि आता थोडा वेळापूर्वी पण जेवताना स्टार्ट केला तर थोडं सोनलने. मध्ये मध्ये ब्लॉग सोनलने चालू केलेत, मध्ये मी चालू केलेत. तर आता थोडं असंच आम्ही करणार आहे, मध्ये सोनल करेल कधी मी करेन, दोघांपैकी एक असं चालू राहील आमचं ब्लॉग शूट करायचं. पण जास्त करून मी असेल या सोनल, दोघंही असू आम्ही, बघू आता कसं काय करायचं ते. पण प्रयत्न असाच असेल की दोघांपैकी कोणतरी एक असेल असं. हा बघा आता बघा कसं गप्प राहिलाय, असं त्याला आजीने फिरवत राहिलं पाहिजे बघ दिवसभर.
दिवसभर असं नाही सांगत, कधी कधी त्याला थोडंसं अस्वस्थ झालं की
त्याला अस्वस्थ वगैरे वाटलं ना की मग तो असंच करतो, मग मग तो फिरवायला सांगतो, सारखं नाही सांगत, मग कधीतरीच कधीतरी.
हम्म. सारखं नाही सांगत तसं, सारखं नाही सांगत. कधी त्याला वाटलं मन झालं की बस घेतलं.
आणि जरा वॅक्सिन वगैरे घेतली असेल ना तर मग जास्तच करायला सांगतो, मग मग तेव्हा भरपूर त्याला सांभाळावं लागतं, मग राहतच नाही, थांबतच नाही, खाली राहत नाही, माझ्या अजिबात राहत नाही.
हम्म. मग ठेवा राहतच नाही घरात, खाली राहणारच नाही.
मग मग असं मम्मीच्या अंगावरच राहील किंवा मग सोनलच्या अंगावर राहील, दोघांपैकी एक कोणतरी असतंच त्याचं चालू.
आता थोडा वेळ खेळेल, सारखंच नाही करत.
आता झोपेल थोडा वेळाने, पाच दहा मिनिटात आता झोपेल, जास्त वेळ नाही.
आणि त्याला माझा बराच वेळ मी नव्हती ना, मग त्याला
आता मम्मी नव्हती ना बराच वेळ, त्यामुळे तो आता घेणार त्याचा जेवढा टाईम नव्हती त्या टायमापर्यंत घेणार. हे बघा
आणि आपण
हे डायपर पुसून घे, ते साईडला हे झालंय फक्त लाईटला पुसून घे.
त्याच्यामध्ये पुसते.
कशाने पुसाय? हा ह्याच्यानेच पुसून घे.
ओके.
हं?
कसला?
मी जातो.
गरम होतं मला.
हा थांब, पंखा लावूया, एकदम गार गार व्हायला लागलं.
कसे? कसं?
हं? तोच आज घालायचं ना पहिला.
सोनल आता कुठे राहणार? नंतर घालूया ना, राहू दे, ठेवून दे साईडला, पुसून घे फक्त आणि घेऊन ठेवून दे साईडला.
होत जातोस?
हो मी जातो झोपायला आता वरती, मला पण झोपच येते आता.
जा.